Hey beautiful souls, good morning. तर ना आज मी ना आपलं साधं वरण बनवणार होती, पण मग मी डिसाईड केलं, म्हटलं चला थोडंसं ना तडकावालं बनवू. आणि खूप इझी आहे, खूप सिम्पल पण आहे आणि असं जर प्रकारे तुम्ही बनवलं ना तर खूप टेस्टी पण लागतं. तर ना आपण काय करायचं आहे माहिती आहे का, कढईमध्ये तेल तापवायचं आहे आणि त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि ओनियन टाकायचं आहे. तर ओनियन अजिबात जास्त टाकायचा नाही आहे, एकच तुम्ही टाकू शकता आणि ते सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी ना खूप सिम्पल पण आहे आणि काहीतरी वेगळं, मग रोज तेच तेच खाणार आपण, तर मग थोडंसं डिफरंट म्हणून मग हे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि असं तर यूट्यूबवरती भरपूर रेसिपीज आहेत, पण माझ्या रेसिपीज ह्या इतक्या सिम्पल असतात आणि खूप पटकन पण आपण करू शकतो, त्यामुळे मी शेअर करत राहते. तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा सिम्पल सिम्पल रेसिपीज बघत जा. सो ओनियन आणि टोमॅटो फ्राय करून घेतल्यानंतर आहे ना थोडंसं मी आलं किसून टाकलेलं आहे आणि मी थोडं ते जे आपलं हे लसूण असतो ना तो पण मी आधीच टाकून दिलेला आहे आणि लसूण जास्त नाही, थोडाच टाकायचा आहे. आणि त्यानंतर मग आपले हळद वगैरे टाकायची आहे. तर इथं मी ना थोडासा अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर आहे ना आपलं लाल तिखट जे असतं ना, जे आपण भाजीमध्ये यूज करतो ते टाकायचं आहे आणि थोडीशी कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे. तर ना याच्यामध्ये मी एक सिक्रेट मसाला टाकते. आपला जो सांबर मसाला असतो ना तो एक किंवा दोन चमचे तुम्ही ॲड करा, इतकं टेस्टी वरण लागतं. आणि जर तुमच्याकडे मॅगी मसाला असेल आणि तो जर ॲड केला तरीसुद्धा खूप छान लागतं. पण ॲक्च्युली ना माझं डिसाईड नव्हतं आधी, त्यामुळे मी मॅगी मसाला नाही ॲड करू शकले. आणि त्यानंतर आपण बॉईल केलेलं त्याच्यामध्ये डाळ जी आहे तुरीची डाळ ती टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर आहे ना हे ना पाणी ॲड करायचं आहे थोडंसं आणि ते आटू द्यायचं आहे. तुम्ही नाही पाणी ॲड केलं आणि तुम्हाला जर घट्ट डाळ आवडत असेल तर it's okay, तुम्ही इग्नोर करू शकता. पण मी इथं पाणी ॲड करते आणि त्यानंतर ते आटवायचं आहे. आटवल्यानंतर इतकं सुंदर आणि इतकं टेस्टी लागतं, एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि बस बाकीचं झालं तर इतकंच आहे. आणि बघा हे आटल्यानंतर असं दिसतंय. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि bye bye, thank you so much. तर आपली दाल फ्राय रेडी आहे.